आजच्या घाईगडबडीच्या आयुष्यात सकाळचा नाश्ता म्हणजे ओट्स, कॉर्नफ्लेक्स आणि ब्रेड बटर. पटकन तयार होणारं आणि भूक भागवणारं. पोट भरतं पण मन मात्र तृप्त होत नाही, कारण या फॅन्सी पदार्थात आपलं घरपण नसतं, मातीचा सुगंध नसतो आणि आपल्या जुन्या आठवणींची उबही नसते, जी नाचणीच्या घावनात असते. आज आपण इतके व्यस्त आहोत, होतंय सगळं व्यवस्थित, पण तरीही आत कुठेतरी वाटतं काहीतरी कमी आहे. कारण ओट्सनं पोट भरतं पण घावनानं मन भरतं. कॉर्नफ्लेक्सनं भूक भागते पण आंबोळीची चव आपुलकीची असते. ब्रेड बटर सोपं असतं पण नारळाच्या चटणीत घरचा उबदारपणा असतो. आणि अशावेळी जाणवतं, खरी चव पदार्थांसोबत त्या क्षणात मिळणाऱ्या आपलेपणाची, मायेची आणि प्रेमाची असते. लहानपणीची ती सकाळ आठवते. तव्यावर पीठ टाकताच होणारा चुर्र आवाज, घरभर पसरलेला चुरचुरीत घावणांचा वास, मंद मऊ नाचणीच्या आंबोळीचा सुगंध. पहिल्या घासातच काय समाधान मिळायचं. नारळाच्या चटणीची तर वेगळीच कथा. ताजं खोबरं, हलकी मिरची, हिरवीगार कोथिंबीर आणि थोडंसं मीठ. साधं, सात्विक, पण अगदी जवळचं. त्या साध्या चटणीवर खमंग फोडणी म्हणजे स्वर्गसुखच. हे अनुभवलंय का तुम्ही स्वर्गसुख कधी? मला कमेंट करून नक्की सांगा.